काढायचं आहे. वचन 22. Hallelujah, hallelujah. धन्यवाद प्रभू येशू. हालेलुया. लूक अध्याय 5 वचन 22. मी नीतिमानास बोलवण्यास आलो नाही, तर पापी लोकास पश्चात्तापासाठी बोलवण्यास आलो आहे. Hallelujah, hallelujah. देव सांगत आहे, येशू सांगत आहे, मी नीतिमानास बोलवण्यास नव्हे तर पापी लोकास बोलवण्यास आलो आहे. येशू पापी लोकास बोलवण्यासाठी आलेला आहे, नीतिमानासाठी नाही. पाप्यासाठी आलेला आहे आणि पाप्याला बोलवण्यासाठी आलेला आहे. या धर्तीवर निष्पाप असा मनुष्य एकही नाही की मी जे पाप केलं नाही. एकही व्यक्ती नाही निष्पाप. सगळं पापी आहेत आणि पापाला बोलवण्यासाठी, पश्चाताप करण्यासाठी प्रभू येशू स्वर्ग सोडून आलेला आहे आपल्याला बोलवण्यासाठी, आपल्याला तारण करण्यासाठी, बोलवण्यासाठी, पापांसाठी आलेला प्रभू. आपण पापी आहोत, आपण पापी आहोत ना. पापी लोकांस बोलवण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. प्रिय भावांनो आणि बहिणीनो, निष्पाप एकही व्यक्ती नाही, गुरु संत नाही, गरीब श्रीमंत नाही, गुरु असो, संत असो, पण तो पापी आहे. पापी कसं काय? जन्मापासूनच पापी. कारण आपण जन्म झाला आपला पापापासून. आई बापानं पाप केलं ना आपल्याला जन्म दिलेला आहे. आई बापानं पाप केलं, या पापातून आपला जन्म झालेला आहे. देवानेच दिलेला आहे, येशूनेच आपल्याला दिलं, पण आई बापानं पाप केलं, पापातून आपला जन्म आहे.
म्हणून येशू सांगतो, मी निष्पापासाठी नाही तर मी पाप्यांसाठी आलेला आहे, बोलवण्यासाठी आलेला आहे आणि पश्चाताप करण्यासाठी. येशू आपल्याला बोलवत आहे. आपण पापी आहोत. पापांना बोलवण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. पापांचे तारण करण्यासाठी प्रभू येशू या धर्तीवर आलेला आहे. आपण पापी आहे. पापाचे तारण प्रभू येशू देऊ शकतो, येशू करू शकतो. बाकी व्यतिरिक्त कोणी नाही देऊ शकत, कोणी नाही करू शकत. आपलं पापाचं तारण करण्यासाठी, पाप क्षमा करण्यासाठी, पाप्यांना बोलवण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. आपण पापी आहे प्रिय भावन बहिणींनो. निष्पाप व्यक्ती कोण नाही. लोक सांगतात की मी पाप केलं नाही, मी काय माणूस मारले का? हो, माणूस मारले नाही, मी काही वस्तू मारली नाही, आपण काही वस्तू नाही मारली, पण आपला जन्मच आहे पापापासून. आई बापानं पाप केलं ना आपल्याला जन्म दिलेला आहे, म्हणून आपण पापी आहे. पाप्यांसाठी प्रभू येशू या धर्तीवर आलेला आहे, आपल्याला बोलवण्यासाठी आलेला आहे, पश्चाताप करण्यासाठी की आपण पश्चाताप करायचे आहे. देवाने आपल्याला बोलवलेलं आहे, देव आपल्याला सापडलेला आहे, आपण पश्चाताप करायचा आहे. आपल्याला क्षमा माफ प्रभू येशू करू शकतो. पाप्यांसाठी आलेला आहे, निष्पापासाठी नाही. म्हणून मत्तय अध्याय 9 आणि वचन 13 वाचायचं आहे. मत्तय अध्याय 9 वचन 13.
मी तुम्हाला सांगतो.
मी तुम्हाला सांगतो.
जा आणि याचा अर्थ काय ते शिका.
जा आणि याचा अर्थ काय तो शिका.
मला दया हवी आहे.
मला दया हवी आहे.
आणि यज्ञ नको.
यज्ञ नको.
कारण मी नीतिमानांना नव्हे,
कारण मी नीतिमानाला नव्हे, तर पाप्यांना पश्चातापासाठी बोलवण्यास आलो आहे.
तर पाप्यांना पश्चातापासाठी बोलवण्यास आलो आहे.
बंद कर.
Hallelujah, hallelujah. मी तुम्हाला सांगतो, जा आणि याचा अर्थ काय आहे हे शिका. मला दया हवी आहे, यज्ञ नको. मी नीतिमानास नव्हे तर पाप्यास पश्चातापासाठी बोलवण्यास आलेला आहे. जा आणि शिका, याचा अर्थ काय आहे? प्रिय भावांनो बहिणीनो, देवाने सांगितलं, जा, शिका, विचार करायचा अर्थ काय आहे? मला दया हवी आहे, मला यज्ञ नको. मला दया पाहिजे, मला यज्ञ नको. परमेश्वर प्रभू येशू दयालू आहे. येशू प्रेमालू आहे, येशू दयालू आहे. याला दया हवी आहे, यज्ञ नको, त्याला दया पाहिजे आहे. प्रभू येशू दयालू आहे. आपण विचार करायचा आहे की मी पापी आहे आणि पापाला बोलवण्यासाठी प्रभू येशू स्वर्ग सोडून या धर्तीवर आलेला आहे, मला बोलवण्यासाठी, पश्चातापासाठी. आज प्रभू येशू आपल्याला बोलवत आहे. आपण पापी आहे आणि पापांच्या पश्चाताप करायचा आहे की प्रभू, मी केलेले पाप, मी केलेले अपराध मला क्षमा कर. मी केलेले पाप मला क्षमा कर. आपण पापाच्या पश्चाताप करणे गरजेचं आहे प्रभू येशूकड. आज प्रिय भावांनो बहिणीनो, जेव्हा पश्चातापाची वेळ येते की पश्चाताप करा, आपल्या लोकाला काय वाटत नाही, काय वाटत नाही की पश्चाताप त्याला सांगतात. पश्चाताप कसं करायचं, का करायचं, की मी केलेलं पाप, या पापाच्या पश्चाताप करायचे का? प्रभू येशू, माझ्या घाण्याकडे, माझ्या पापाकडे पाहू नकोस, मला क्षमा कर. व्यक्तीला लढ येतात, पश्चाताप करतात. आज प्रिय भावाने, तुम्ही जर देवाला ओळखत असेल, येशूला जर ओळखत असेल तर पश्चाताप करा, लढा, देवाला सांगा आपण केलेले पाप, आपण केलेले अपराध ह्याच्या पश्चाताप करायचा आहे. प्रिय भावाने बहिणीनो, पश्चातापाची ही वेळ आहे, पश्चातापाचा हे टायमिंग आहे. आपल्याला पश्चाताप प्रत्येक व्यक्तीला करणे गरजेचं आहे. पश्चाताप करायचा. येशू पश्चातापसाठी बोलवत आहे, पाप्यांना बोलवत आहे. आपण पापी आहेत आणि पापांच्या पश्चाताप आपण करायचा आहे.
त्याला यज्ञ नको हवे, त्याला दया हवी आहे. मला यज्ञ नको, मला दया हवी आहे. येशूला दया हवी आहे. दयालू आहे तो, मयालू तो, प्रेमालू आहे. त्याला दया हवी आहे, यज्ञ नको. आपल्याला तो बोलवण्यासाठी आलेला आहे. आपण पापी आहे. पाप्याला बोलवण्यासाठी प्रभू येशू स्वर्ग सोडून आलेल्या, प्रिय भावांनो बहिणीनो. म्हणून मार्क अध्याय 2 वचन 17. मार्क, हे ऐकून येशू त्यांना म्हणाला, निरोग्याला वैद्याची गरज नसते, तर रोग्याच असते. मी नीतिमानाला बोलवलं नव्हे, तर पापी लोकास पश्चात्तापास बोलवण्यासाठी आलेला आहे. कोणाला गरज? रोग्याला वैद्याची गरज असते, नीतिमानाला वैद्याची गरज नसते. रोग्यास असते. वैद्याची गरज आहे रोग्यास. आपण दुःखामध्ये आहे, आपण संकटामध्ये आहे, आपण पीडेमध्ये आहेत, आपल्या वैद्याची गरज आहे. ज्याला दुःख नाही, ज्याला आजार नाही, त्याला वैद्याची गरज नसते. पण ज्याला आजार आहे, ज्याला दुःख आहे, त्याला वैद्याची गरज असते. आपण दुःखामध्ये आहे, आपण संकटामध्ये आहे, आपण पीडेमध्ये आहे, आपल्याला वैद्याची गरज आहे. जे दुःखामध्ये नाही, जे संकटामध्ये नाही, जे पीडेमध्ये आहे नाही, त्याला गरज नाही. पण आपल्याला आहे, आपल्याला आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, रोग्याला वैद्याची गरज आहे, गरज आहे. पण येशू आपल्याला बोलवत आहे, देव आपल्याला बोलवत आहे. तो बोलवण्यासाठी आलेला आहे, जवळ घेण्यासाठी आलेला आहे. त्याच्याद्वारे लोकांचं जीवन बदललेलं आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, येशू पापांसाठी आलेला आहे, निष्पापासाठी आलेला नाही. आणि निष्पाप या धर्तीवर एकही व्यक्ती नाही, सर्व पापी आहेत, सर्व पापी. आणि पापांसाठी प्रभू येशू स्वर्ग सोडून आलेला आहे ना, आपल्याला त्यांनी जवळ केलेलं आहे आणि आपल्याला सांगतो की पश्चात्ताप करा. प्रिय भावांनो बहिणीनो, पश्चात्ताप याच्यासाठी करायचे की प्रभू येशूने आपल्याला क्षमा करावी, आपल्या पापांची क्षमा करावी, माफ करावं, म्हणून आपण पश्चात्ताप करायचं आहे.
प्रिय भावांनो बहिणीनो, पश्चाताप जेव्हा आपण करायला सांगतो तेव्हा लोकाला काही वाटत नाही. जापर्यंत मनुष्य पश्चाताप करत नाही, अश्रू पाडत नाही, तापर्यंत जीवन नाही बदलत. माणूस आकर्षण होत नाही, बुद्धीने बदलत नाही. मनुष्य कठीण बुद्धीने, हलकी बुद्धीने ह्याच्यात फरक आहे. जापर्यंत पश्चाताप करत नाही, कठीण बुद्धी. पण जेव्हा व्यक्ती पश्चाताप करतो तेव्हा मन बदलतात आणि जेव्हा मन बदलते पश्चाताप करतात, लढतात. का पश्चाताप करतात? देवाला ओळखतात. देव आपल्याला पश्चाताप करायला सांगत आहे, तुम्ही पश्चाताप करा, मी तुम्हाला बोलवण्यासाठी आलेला आहे. मी पाप्यांना बोलवण्यासाठी आलेला आहे. तर आपण पाप केलेलं आहे, आपल्याला बोलवण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. आणि येशू सांगतो की तुम्ही पश्चाताप करा, तर आपण पश्चाताप करायचा आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, मी पश्चाताप नाही करायचा ह्याच्याविषयी मला काही जाणीव नव्हती. आणि जापर्यंत मी पश्चाताप करत नव्हतं त्या प्रेमाची भावना माझ्या जीवनात नव्हती. मी उभा राहायचा, प्रार्थनेला जायचा, उभा राहायचा. स्त्री पुरुष पश्चाताप करतात, सिस्टर ब्रदर प्रार्थना करतात, पश्चाताप करतात, लढतात, सांगतात, प्रभूकडे अश्रू पाडत आहे आणि मला काही वाटायचंच नाही. ह्याला कसं काय लढत असेल, हे मुद्दाम लढतच असेल, मी मनात विचार करायचा. पण एक दिवस प्रार्थना करू लागला, प्रार्थना करू लागला आणि प्रार्थना करत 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 गेलो की प्रभू मला क्षमा कर माझ्या अपराधाची, क्षमा कर माझ्या पापांची. तेव्हा एकदाच माझं मन बदलून गेलं, बदलून गेलं आणि मी आठवायला लागलो. पहिलं तर जे मला माझ्याबरोबर जी सोट्याने जे संकट होतं त्याची आठवण आली. मी लहान असताना किती मी त्रास केली, ह्याच्याविषयी मला दुःख झालं की मी छोटा असताना मला खायला इथं वांदं, प्यायला वांदं, इकडे खायचं तिकडे खायचं, जसं आज कोणी भिकारी असतं कुत्रा असतं तर तशी पद्धती छोट्याने झाली होती.
तेव्हा आठवण आली आणि आठवण आली आणि मला लढू आलं की जर प्रभू येशू जर मला भेटता नाही तर आज जीवन माझं बदलतं नाही. जसे लढ आले, लढलो, पश्चाताप करायला देवाला सांगत गेलो, लढ येऊ लागली की कधी भाकरीचा कुटका मिळायचा नाही, कधी अन्न नसायचं, इतकं भुकाचे दिवस काढलं. आणि जर प्रभू तू नसतास तर आज मी नसतो, पण तुझी इच्छा आहे की तू मला ठेवलंस, असे मी पश्चाताप करायचा, लढायचा, पश्चाताप करायला, लढू लागला. त्याच्याने प्रार्थना करू लागला, लढू लागला. मग तर प्रार्थना करण्यास बंद, खाली लढायचंच. आणि मी का लढलो आणि का हे मला कळलं नाही, इतकं मला आसरो यायचं, मी फक्त लढायचाच. फार मोठा टाईम, फार टाईम झाला. तेव्हा मग मी शांत असलो की प्रभू खरोखर तू आमच्या पापासाठी आलेला आहेस. हालेलुया. तू आमच्या पापासाठी आलेला आहेस, तू आम्हाला बोलवण्यासाठी आलेला आहे, तू आम्ही त्यांचं तारण करण्यासाठी आलेला आहेस. आज प्रभू तू आमचं तारण करत आहेस. आज प्रभू आपलं पश्चाताप जो व्यक्ती करतो त्या व्यक्तीचं तारण करतो. जो पश्चाताप करतो तो नम्र होतो. प्रिय भावना बहिणीनो, त्या व्यक्तीचं तारण होतं. कोण पश्चाताप करतो? जो येशूला ओळखतो. कोण नम्र होतो? जो येशूला ओळखतो. देव आपल्याला बोलवण्यासाठी आलेला आहे, देव आपल्याला घेण्यासाठी आलेला आहे. कारण आपण पापी आहे, आपण जन्मापासूनच आपण पापी आहे. आई बापाने पाप केलं, आपला जन्म दिलेला आहे. आपण निष्पाप नाही आहेत, एकही व्यक्ती नाही, सगळं व्यक्ती पापी आहेत. मी पापी आहे आणि पाप्याला बोलवण्यासाठी प्रभू येशू स्वर्ग सोडून आलेला आहे. पश्चातापासाठी त्यांनी आज व्यक्तीला तारण दिलेलं आहे. म्हणून मार्क अध्याय 2 वचन 12 मध्ये सांगितलेलं आहे. Hallelujah, hallelujah. Look अध्याय 19 वचन 10, लूक अध्याय 19 वचन 10, कारण मनुष्याचा पुत्र हरवलेले शोधण्यास आणि तारण्यास आलेला आहे.
हालेलुया. मनुष्याचा पुत्र हरवलेले त्याला शोधण्यास आलेला आहे आणि तारण्यास आलेला आहे. आपला शोध करण्यासाठी परमेश्वर प्रभू येशू स्वर्ग सोडून आलेला आहे. आपलं तारण करण्यासाठी प्रभू येशू या धर्तीवर आलेला आहे. आपलं तारण करण्यासाठी प्रभू येशू आलेला आहे. आपला शोध करण्यासाठी, शोधायला. आपण हरवलेलं होतं, प्रभू येशूने आपल्याला शोधलेलं आहे. आपला शोध केलेला आहे. देव आपल्याला सापडलेला आहे. येशूला आपण सापडलेला, आपण हारलेलो होतो. आज आपल्याला त्यांनी शोधून काढलेलं आहे. आज आपलं त्यांनी तारण केलेलं आहे. येशूने शोध केला आपला ना, आपलं तारण केलेलं आहे. येशू हरवले त्याचा शोध करण्यासाठी आलेला आहे आणि त्या व्यक्तीचं तारण करण्यासाठी आलेला आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, येशू एकही व्यक्तीला टाकून ठेवणार नाही, सगळ्या व्यक्तीचा शोध करणार आहे. एकही व्यक्तीला टाकून ठेवणार नाही, सगळ्या व्यक्तीचा शोध करणार आहे. लुला असू दे, पांगला असू दे, डाफा असू दे, आंधळा असू दे, रोगी असू दे, दागी असू दे, कसंही असू दे, कुठे असू दे, खालती असू दे या वरती असू दे या धरतीत असू दे, तरी सुद्धा माझा प्रभू येशू शोधून काढणार आहे. आणि त्याचं तारण करणारा माझा प्रभू येशू आहे. प्रिय भावांनो बहिणीनो, हरवलेले व्यक्ती आहे प्रभू येशू शोध करणारच, जवळ घेणारच आहे आणि प्रत्येक व्यक्तीचं तारण करणारा, प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक व्यक्तीचं तारण करणारच, प्रत्येक व्यक्तीला शोधणारच. तो कुठे असू द्या, तो जमिनीमध्ये असू द्या, बिल्डिंगमध्ये असू द्या, खालती असू द्या या वरती असू द्या, कुठे असू द्या, तरी माझा प्रभू येशू शोध करणारच आहे आणि शोध करून त्या व्यक्तीचा प्रभू माझा तारण करणार आहे.
म्हणून प्रिय भावानं बहिणीनं, प्रभू येशू नीतिमानास बोलवून नव्हे तर पाप्या लोकास बोलवण्यासाठी आलेला आहे. आपण पापी आहे. निष्पाप कोणी एकही व्यक्ती नाही, कोणीच नाही. तुम्हाला संत सांगाल, गुरु सांगेल की मी पाप केलेलं नाही. पाप केलेलं नाही, तू जीवजंतू नाही मारलेलं, पण तुझा जन्मच पापापासून झालेला आहे, पण तू पापी आहेस. फक्त येशूचा जन्म पवित्र आत्म्याने झाला मारियाच्या पोटी. देवपित्याने मारियाच्या पोटी पवित्र आत्मा घालला आणि पवित्र आत्म्याने देवाच्या येशूचा जन्म झालेला आहे. बाकी कोणीही नाही. सगळा आपला जो जन्म झालेला आहे तो पापापासूनच झालेला आहे. पण येशूचा जन्म पवित्र आत्म्याने झालेला आहे. म्हणून आत्म्याचं हे माझ्या प्रभू येशूला माहीत आहे, आपल्याला नाही.